कर्नाटक राज्यातील दक्षिण कन्नड तालुक्यातील मुडबिद्री या गावातील पायगोंडा आणि गंगूबाई या दाम्पत्याच्या पोटी जन्मास आलेल्या सुपुत्राचं नाव म्हणजे भाऊराव पाटील. भाऊराव पाटील म्हटलं की महाराष्ट्राचा शैक्षणिक इतिहास आपल्याला आठवतो. बहुजनांच्या दारामध्ये शिक्षणाची गंगा घेऊन जाणाऱ्या या महामानवाचं नाव म्हणजे भाऊराव पाटील. पण भाऊराव पाटील यांचा हा सगळा इतिहास कसा आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी तत्वांशी जगणं कसं पसंत केलं, तत्व न न सोडता त्यांनी संघर्ष स्वीकारला, त्यांच्या आयुष्यामध्ये हे सोपं होतं का, त्यांची परिस्थिती कशी होती, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. भाऊराव पाटील यांच्या आयुष्याची पुढची वाटचाल ही महाराष्ट्रातून होते. भाऊराव पाटील यांच्या आयुष्यामध्ये पत्नी लक्ष्मीबाई येतात आणि पत्नी लक्ष्मीबाई यांच्या साथीनं देखील भाऊरावांचं आयुष्य, त्यांची चळवळ अधिक गतिमान होते, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. भाऊराव पाटील तारुण्यात असताना कुठेही कामाला नव्हते, ते घरी असायचे आणि त्या काळामध्ये त्यांच्या घरी काही पाहुणे आले. घरी आलेले पाहुणे सगळे जेवायला बसले होते. सगळ्यांना लक्ष्मीबाई जेवायला वाढत होत्या आणि पाहुण्यांनी भाऊराव पाटील यांच्या वडिलांना सहज विचारलं की चिरंजीव आता काय करतात? यावर भाऊराव पाटलांचे वडील सहज बोलून गेले, आमचे चिरंजीव काही काम करत नाहीत, ते दोन वेळ जेवण करतात आणि सगळीकडे फिरून येऊन या घरात बसतात. आपल्या वडिलांचे हे शब्द भाऊरावांनी ऐकले, त्यांचं मन भरून आलं. पण त्यापेक्षा हे शब्द जास्त लागले होते, मनाला बोचले होते भाऊराव पाटील यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांना. त्यांना हे मनाला लागलं होतं आणि त्यांचे डोळे टचकन भरून आलेले होते. भाऊराव पाटलांची नजर ते सगळं पाहत होती. सगळेजण जेवत होते, पण भाऊराव पाटलांचा हात थांबला होता, त्यांचा घास मुखाकडे जात नव्हता. लक्ष्मीबाई सगळ्यांना पुन्हा भाजी वाढत होत्या, आणखीन काही हवं नको विचारत होत्या. भाऊरावाजवळ आल्या आणि त्या भाऊरावांच्या ताटात काहीतरी वाढत होत्या. तेव्हा भाऊरावांना जाणवलं की लक्ष्मीबाईच्या डोळ्यातले दोन अश्रूंचे थेंब आपल्या ताटामध्ये पडले. आपल्या पत्नीचे हे अश्रू त्यांनी पाहिले आणि त्या ताटाला त्यांनी बाजूला सारला आणि भाऊराव जेवत्या ताटावरून उठलेले भाऊराव घरातून बाहेर पडले. घरातून बाहेर पडलेले भाऊराव एका ध्येयानं झपाटले होते. भाऊरावांनी साताऱ्यात येऊन शिकवणे घ्यायला सुरुवात केली. हळूहळू विद्यार्थी जमत गेले, शिकवणी वाढत गेली, ते काम वाढत गेलं. भाऊराव शिकवत होते आणि त्याच भाऊरावांनी पुढे जाऊन भाऊसाहेब कुदळे, नानासाहेब येडेकर, ध्रुवांना मास्तर यांच्या बरोबरीनं समविचारी लोकांना सोबत घेऊन भाऊरावांनी 1910 साली दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. पण पुढे जाऊन त्यामध्ये अनेक वैचारिक मतभेद झाले, ते काम पुढे थांबलं आणि भाऊसाहेबांनी आपला ट्रॅक बदलला, कारण काळ बदलत होता आणि बदलत्या काळात जगण्याच्या गरजा होत्या. भाऊरावांनी किर्लोस्कर कंपनीमध्ये जॉब स्वीकारला. किर्लोस्कर कंपनीची माहिती आणि त्यांच्या साधनांचा प्रचार प्रसार करण्यासाठी महाराष्ट्रभर भाऊसाहेब फिरत होते, शेतकऱ्यांना भेटत होते, त्यांचे दुःख पाहत होते. तेव्हा त्यांना पुन्हा नव्यानं जाणीव झाली की गावगाड्यातल्या शेतकऱ्यांच्या, बहुजनांच्या घरामध्ये शिक्षण आणखीनही पोहोचलेलं नाही ही जाणीव त्यांना झाली आणि त्यांनी मनावर घेतलं की ही शिक्षणाची गंगा बहुजनांच्या घरापर्यंत, दारापर्यंत घेऊन आपल्याला जावं लागेल. किर्लोस्कर कंपनीतलं काम करत असताना त्याच काळात भाऊराव पाटील महाराष्ट्रात, या देशामध्ये महात्मा फुलेंच्या कार्यानेही प्रभावित होत होते. त्याचबरोबर त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांनी देखील बहुजनांच्या, अस्पृश्यांच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी शाळा उघडणं, वसतिगृह उघडणं हे सुरू केलं होतं. त्यांच्याही कार्याचा प्रभाव भाऊरावांवर पडत होता. हे सगळं बघत असताना भाऊराव हे जैन धर्मीय असणारे, जन्माने जैन धर्मीय असणारे भाऊराव पुढे जाऊन महात्मा फुले यांच्या सत्यशोधक कार्याकडे आकर्षित होतात आणि सत्यशोधक समाजाचं काम भाऊराव पाटील सुरू करतात. ही मोठी ऐतिहासिक आणि दखल घ्यावी लागणारी घटना आहे. मला वाटतं आपण सर्वांनी या घटनेकडे लक्ष दिलं पाहिजे, ह्यातून काहीतरी शिकलं पाहिजे. हा इतिहास, या मातीचा इतिहास, हा विचारांचा इतिहास कसा बदलत गेला, कसा घडत गेला हे आम्हाला लक्षात घ्यावं लागेल. महात्मा फुले यांच्या सत्यशोधक चळवळीकडे भाऊराव पाटील आकर्षित होतात आणि त्या चळवळीकडे ते फक्त आकर्षित होत नाहीत, तर ते प्रत्यक्षात ते काम करायला सुरुवात करतात. ह्या चळवळीच्या कामाला ते वाहून घेतात. सत्यशोधक समाजाचा विचार ते जगायला लागतात. त्यांच्या सभांना ते उपस्थिती लावतात, परिषदांना उपस्थिती लावून ते त्याचा विचार पोहोचवण्याचं ते काम करतात. आणि तशीच एक मोठी परिषद जी सत्यशोधक समाजाची समता परिषद साताऱ्यातील काले या गावी 4 ऑक्टोबर 1919 या दिवशी भरलेली होती आणि त्या परिषदेमध्ये भाऊराव पाटील आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचं ठरलेलं, महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचं ठरलेलं कार्य म्हणजे रयत शिक्षण संस्था. आणि या रयत शिक्षण संस्थेची घोषणा भाऊराव पाटील या समता परिषदेमध्ये सत्यशोधक समाजाच्या सभेमध्ये 4 ऑक्टोबर या दिवशी करतात आणि रयत शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ रोवली जाते. खरं तर भाऊराव पाटलांनी या सत्यशोधक परिषदेच्या सभेमध्ये आपल्या शिक्षण संस्थेची घोषणा करावी आणि तिथून ते कार्य सुरू करावं. मला वाटतं हा महात्मा ज्योतिराव फुले आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विचारांचा धागा आहे. हा धागा आजच्या नव्या पिढीनं लक्षात घेतला पाहिजे. हे महामानव विचारांनी काम करत असतात. महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा लिहिला, त्यांची समाधी शोधली, त्यांची जयंती करायला सुरुवात केली. मला वाटतं त्याचप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील यांनीही 1954 साली साताऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी कॉलेज सुरू केले. त्यांनी ज्या काळात हे कॉलेज सुरू केलं त्या काळात त्यांच्याकडे पैशाच्या अनेक समस्या असायच्या. कुठून देणगी मिळते का हे ते पाहायचे, चांगल्या माणसांना देणगी मागायचे आणि तिथून कारभार चालवायचा प्रयत्न करायचे.
त्या काळात छत्रपती शिवाजी हे नाव त्यांनी आपल्या महाविद्यालयाला दिलं तेव्हा एक व्यापारी त्यांच्याकडे आले आणि त्यांना म्हणाले, तुम्ही छत्रपती शिवाजी या नावाच्या ऐवजी माझ्या बापाचं नाव या संस्थेला द्या, मी तुम्हाला मोठी देणगी देतो. आता परिस्थिती कशी आहे, एखाद्या आमदार मंत्र्याने शिफारस केली तरी त्याच्या नावाने कॉलेज महाविद्यालय काढली जातात. तेव्हा तो व्यापारी इतकी मोठी देणगी भाऊराव पाटलांना देत होता, परंतु भाऊराव पाटलांनी ती देणगी साफ नाकारली आणि भाऊराव पाटील तेव्हा उद्गारले की एक वेळ जन्म देत्या बापाचं नाव बदलेन, परंतु महाविद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी हे नाव मी कदापि बदलणार नाही. हा विचारांचा धागा आहे. हा विचारांचा धागा आम्हाला कळला पाहिजे. आजच्या या बाजारीकरण, शिक्षणाचं बाजारीकरण झालेल्या युगामध्ये भाऊराव पाटील यांचा हा एक आदर्श आहे. आजच्या या शिक्षण संस्था, आजच्या शिक्षण सम्राट यांना हा आदर्श समजला पाहिजे. एवढंच नाही, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा इथं मला तुम्हाला आवर्जून सांगावा वाटतो. आपल्या वैयक्तिक जीवनातील वैयक्तिक जबाबदाऱ्या ज्या आहेत, आपला मुलगा, आपला परिवार, ह्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यामध्ये आपलं जे सामाजिक ध्येय आहे ते मध्ये येणार नाही किंवा सामाजिक ध्येय पूर्ण करत असताना आपला परिवार त्यामध्ये मध्ये येणार नाही, तो कसा बाजूला राहील, त्याची जबाबदारी वेगळी कशी असेल याचाही विचार भाऊराव पाटलांनी केलेला दिसतो. भाऊराव पाटील यांच्या चिरंजीवाला कोल्हापूर संस्थानाकडून शिष्यवृत्ती जाहीर झाली आणि ती शिष्यवृत्ती होती 10 रुपयाची शिष्यवृत्ती होती मासिक. आणि ती शिष्यवृत्ती जाहीर झाल्यानंतर भाऊराव पाटील आपल्या चिरंजीवाला भेटतात आणि चिरंजीवाला म्हणतात, मुलाला म्हणतात की ही जी स्कॉलरशिप तुला जाहीर झाली ती 10 रुपये, पण तुझा महिन्याचा खर्च हा 2 रुपयामध्ये भागतोय. बघा, आज हॉस्टेलला शिकणाऱ्या माझ्या बांधवांना, माझ्या मित्रांना मला ही गोष्ट आवर्जून सांगावी वाटते की तुझा महिन्याचा खर्च 2 रुपयामध्ये भागतोय, त्यामुळे तुला 10 रुपये महिन्याला स्कॉलरशिप मिळते. उरलेले 8 रुपये तुझ्याकडे जे राहतात ते स्वतःकडे ठेवू नकोस, ते आपल्या शिक्षण संस्थेला तू देणगी म्हणून दे. आपल्या एकूण रयत शिक्षण संस्थेच्या कामासाठी, वसतिगृहाच्या कामासाठी आणि इतर विद्यार्थ्यांची सोय करण्यासाठी तो पैसा उपयोगी पडेल. आपल्या स्वतःच्या मुलाला दुसऱ्या संस्थानाकडून देणगी, कोल्हापूरच्या शाहू महाराजाच्या संस्थानाकडूनच स्कॉलरशिप सुरू झाली, त्या स्कॉलरशिपचा 80% भाग आपल्या शिक्षण संस्थेतील इतर मुलांच्या व्यवस्थेसाठी द्यावा हे सांगणारा महान समाजसुधारक आणि तितकाच संवेदनशील पिता म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील होते, हे आपल्याला इथं आवर्जून लक्षात घ्यावं लागेल. एवढंच नाही तर पुढे जाऊन भाऊराव पाटील यांचे चिरंजीव त्यांच्याच संस्थेमध्ये नोकरी करायला लागले. तेव्हा ते नोकरी करत असताना काळ कसा होता बघा, पैसे नसायचे पगारी करण्यासाठी कामगारांच्या, सेवकांच्या. तेव्हा भाऊराव पाटील आपल्या चिरंजीवाला पत्र लिहितात आणि त्या पत्रामध्ये भाऊराव पाटील लिहितात की तू आपल्याच संस्थेमध्ये काम करावं अशी मला अजिबात अपेक्षा नाहीये, कारण आता लोकांचे पगार करण्यासाठी संस्थेकडे पैसे नाहीयेत आणि तू ज्या डिपार्टमेंटला काम करतोस त्यातून मोठा पैसा उभा राहत नाहीये, त्यामुळं त्या डिपार्टमेंटमधील अनेक कामगार कमी करावे लागणार आहेत आणि मला साहजिकच वाटतं की तुला कमी करण्याची वेळ माझ्यावर येऊ नये, म्हणून तू पुन्हा विचार करावा आणि संस्थेचं ही नोकरी सोडून तू इतर विमा कंपनी किंवा इतर कुठल्या एखाद्या धंद्यामध्ये जावं आणि तू तिथं काम करावं अशी मला अपेक्षा आहे. किती मोठी गोष्ट आहे ही. आजच्या शिक्षण सम्राटांना हे कळलं पाहिजे, आजच्या या सरकारांना, की आपलेच नातेवाईक आपल्या संस्थेत भरायचे हा काळ आज आलेला असताना 100 वर्षापूर्वीच्या या काळामध्ये भाऊराव पाटील कर्मवीर ज्यांना म्हणावं ते कर्मवीर कसे घडलेत ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे की ते म्हणतात आपल्या स्वतःच्या पुत्राला ते सांगतायत की तू माझ्या संस्थेत आता काम करू नको, तू दुसरा काहीतरी उद्योग व्यवसाय बघ, मला लोक कमी करायचेत आणि पैसे नाही आहेत आपल्याकडं, म्हणून मला तुलाच आधी कमी करायला लागू नये, तूच तुझ्या मनाने दुसरं काम शोध. अरे आपल्या स्वतःच्या मुलाला कुठल्या तोंडाने आणि कुठल्या मनाने हे सांगितलं असेल भाऊरावांनी. किती मोठं सामाजिक उत्तरदायित्व आहे, किती मोठं सामाजिक भान आहे भाऊराव पाटलांचं. हे सामाजिक भान आजच्या शिक्षण सम्राटांना, एकूणच सगळ्या व्यवस्थेतल्या लोकांना हे भान यायला हवं. हे भाऊराव पाटील समजणं सोपं नाहीये, किंवा भाऊराव पाटलाचा कर्मवीर भाऊराव पाटील होणं हे कशात आहे, तर ते यामध्ये आहे, हे आम्हाला कळलं पाहिजे. शिक्षण संस्थेचं एक रोप भाऊराव लावतात आणि ते रोप त्याचा वटवृक्ष व्हावा यासाठी पायाला भिंगरी लावून फिरणारे भाऊराव पाटील हे आम्हाला समजले पाहिजेत. ते भाऊराव पाटील सांगणं सोपं नाही. त्या भाऊराव पाटलांवरती प्रभाव कोणाचा आहे हे मी जसं तुम्हाला सांगत होतो, तसेच त्यांचे समकालीन जे आहेत कर्मवीर भाऊराव पाटलांचे सगळे समकालीन संत गाडगे बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाऊराव पाटील यांचं नाव मी का घेतोय जोडून, तर गाडगे बाबा त्यांच्या शेवटच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोलवून घेतात आणि बाबासाहेब आंबेडकरांना ते बोलवून घेतल्यानंतर म्हणतात की माझ्या काही जमिनीची कागदपत्र आहेत, ही जमिनीची कागदपत्र तुमच्याकडे घ्या आणि तुम्हाला तिथं काही करता येते का पहा. हे वैचारिक मित्र, वैचारिक नातं असणारी ही माणसं बाबासाहेबांकडं गाडगेबाबा ती कागद सुपूर्त करतात साताऱ्यातील आपल्या जमिनीचे ज्या असणारे त्यांना मिळालेल्या, आणि ते कागदपत्र बाबासाहेब घेतात. ती साताऱ्यातली जागा आहे. बाबासाहेब पुढच्या काळात त्या जमिनीचे ते कागदपत्र कुणाकडे देतात, ते जमिनीचे कागदपत्र बाबासाहेब आंबेडकर देत आहेत कर्मवीर भाऊराव पाटलांकडे आणि भाऊराव पाटील त्या जागेवरती आपल्या संस्थेच्या काही इमारती पुढच्या काळात उभा करतात. त्या जागेवर रयत शिक्षण संस्थेच्या काही शाळा सुरू होतात. हे वैचारिक नातं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्यापासून ते महात्मा फुलेंनी त्यांचा जय जयकार करावा, त्यांचा पोवाडा लिहावा, ते महात्मा फुलेंचा विचार सत्यशोधक समाजातून घेऊन महात्मा फुलेंच्या विचारांचं शिक्षण कार्य पुढे घेऊन जात असताना सत्यशोधक समाजाच्या सभेमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या नावाची घोषणा करणारे कर्मवीर भाऊराव पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संत गाडगे महाराज, हे सगळं हे विचारांचं नातं आहे या महामानवांचं. हे विचारांचं नातं जपणारे हे महामानव जर आम्हाला कळले तर आम्हाला कळेल की यांचं कार्य अशा काळामध्ये आहे की ज्या काळामध्ये इथल्या माणसाला माणूस म्हणून उभं राहणं अवघड आहे, त्या काळात माणसाला माणूस म्हणून उभं करण्यासाठी या सगळ्या महामानवांचं कार्य आहे. त्यासाठी लक्ष्मीबाईंनी आपल्या नवऱ्याच्या अपमानाच्या वेदनेने डोळ्यात पाणी आलं, ते डोळ्यातलं पाणी दडवत आपल्या नवऱ्याला जेवण वाढताना ते अश्रू गाळले आणि त्या अश्रूतून प्रेरणा घेऊन कर्मवीर भाऊराव पाटील घडतात, उभे राहतात. त्याच लक्ष्मीबाई पुढच्या काळामध्ये, लक्ष्मीबाई माहेरच्या चांगल्या श्रीमंत घरातल्या आहेत. त्या लक्ष्मीबाई येताना त्यांच्या अंगावर सोनं नाणं आहे. त्या लक्ष्मीबाईच्या अंगावरचं ते सोनं नाणं एक एक करून सगळं पुढच्या काळात संपत गेलं. ते कुठं स्वतःच्या चैनीसाठी, इमारत बांधण्यासाठी वापरलं नाही, तर ह्या रयत शिक्षण संस्थेचं रोपट्याचा वृक्ष व्हावा यासाठी लक्ष्मीबाईंनी आपल्या अंगावरचा एक एक दागिना दिला आणि त्या दागिन्यातून रयत शिक्षण संस्था हा महाराष्ट्राच्या माथ्यावर दागिना शोभावा असा दागिना घडवला कर्मवीर भाऊराव पाटलांनी. हे कर्मवीर भाऊराव पाटील हे या महाराष्ट्राच्या मातीतून, कर्नाटकचा सुपुत्र हा महाराष्ट्राच्या मातीतून घडला, उभा राहिला आणि महाराष्ट्र ही त्यांची कर्मभूमी झाली. ह्या कर्मभूमीला, महाराष्ट्राला हा रयत शिक्षण संस्थेचा दागिना देणारे कर्मवीर भाऊराव पाटील आणि लक्ष्मीबाई या महाराष्ट्रातल्या नव्या पिढीला कळल्या पाहिजेत. आजच्या रयत शिक्षण संस्थेत घडणाऱ्या वाढणाऱ्या या पोरांना कळल्या पाहिजेत. रयत शिक्षण संस्थेतून वाढणारी घडणारी जी पिढी आहे त्या पिढीला ही रयत शिक्षण संस्था कशी उभी राहिली, त्यासाठी काय काय सोसलं झेललं, या रयत शिक्षण संस्थेचा वृक्ष कसा उभा राहिला ह्याचा इतिहास माहीत असला पाहिजे. आणि याच रयत शिक्षण संस्थेमधून भाऊराव पाटलांनी कमवा आणि शिका ही योजना या महाराष्ट्राला नव्हे या देशाला दिली, जगाला दिली. आज या जगाच्या पाठीवर कित्येक विद्यार्थी स्वतः कमवून स्वतः शिकताना दिसतात. अरे याचं सुरुवात कुठून झाली? भाऊराव पाटलांनी कमवा आणि शिका ही योजना आपल्या रयत शिक्षण संस्थेत सुरू केली. म्हणून आजच्या पिढीमध्ये दिसणारे कित्येक प्राचार्य, कित्येक प्राध्यापक, कित्येक IAS, IPS घडलेले जे दिसत आहेत ना, त्या रयत शिक्षण संस्थेमधून घरातल्या गरिबीला बाजूला सारून त्या गरिबीच्या छाताडावर पाय देऊन कमवा आणि शिकामधून घडलेले आहेत. पण त्यांना कुठेतरी भाऊराव पाटलांच्या या तत्वांचा विसर पडलाय का, हा प्रश्न निर्माण व्हावा अशी आज परिस्थिती आहे. भाऊराव पाटलांनी इथल्या एका एका लेकराला सोबत घेतलं, एका एका लेकराला घडवलं, वाढवलं, हा ज्ञानाचा वृक्ष मोठा केला. हा ज्ञानाचा वृक्ष मोठा करणारे कर्मवीर भाऊराव पाटील आम्हाला समजले पाहिजे. आजच्या या महाराष्ट्रात, आज या देशामध्ये कुणी धर्मवीर होत आहे, कुणी जातींचे वीर होत आहे, परंतु आपल्या कर्माच्या जोरावर एक माणूस कर्मवीर झाला. त्या महान माणसाचं नाव म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. महाराष्ट्राच्या मातीला पडलेलं एक देखणं स्वप्न म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील होते, हे इथल्या नव्या पिढीला माहीत असलं पाहिजे. त्यांचा हा संघर्ष, त्यांनी पाहिलेलं हे रयतचं स्वप्न आणि त्यांनी वाढवलेला हा रयतचा वटवृक्ष. या वटवृक्षाला आज फळे आलेली आहेत, परंतु ती फळे चाकत असताना तो वृक्ष, त्याची तत्व, त्याच्या तत्वांची मुळं उन्मळली जाणार नाहीत याची आम्ही खबरदारी घेतली पाहिजे. अशा महान कर्मवीर भाऊराव पाटील यांना विनम्र अभिवादन.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि असे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. धन्यवाद.